आम्ही मॅचिंग गो ओपनिंग केलं.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो बांद्यात कॅच क्युसिनमध्ये जेवण करू. तर बघूया, आमची सगळी मंडळी तयार झालेली आहेत. कशी जेवण असतं तिकडचं बघतो आणि तुमका रिव्ह्यू सांगतो. हे बघा, हे कुठे चाललात? कुठे चाललास तू? काय खाणार?
Chicken nugget.
आणि तू?
Chicken nugget.
चला खाऊया. दाखवते तुमका आता पुढचा आमचा सफर. हे बघा, आता आम्ही पोचलेलो आहो. यांचा अड्या प्युअर व्हेज आणि अड्या व्हेज नॉन व्हेज दोन पार्ट केलेले आहेत, व्हेज आणि व्हेज नॉन व्हेजचे. त्यांच्याकडे म्हणतात स्टार्टर वेगवेगळे असतात. बघूया, डिश लावले आहेत जाताना. चल चल, आज जाऊया. हे बघा इली, आमचे दोन मेंबर येऊचे होते आणि ते इलेले आहेत. हे बघा कोण आले. चला, त्यांचे आजचे मेनू बघूया काय असत. चले. काय पाहिजे तुला? हे बघा, यांच्या इंटेरियल मध्ये काय काय असा. हे कोणते कोणते मासे आहेत सांगा रे. कोणता आहे तो? कोणता आहे? आमची मंडळी गडबड करतात सगळी. हे कोणते कोणते आहेत सांग. हा सांग. हा रौनक, तुझा काय रे?
चिकन नगेट आणि ते
जेनी?
चिकन लॉलीपॉप सांगू रे.
हा.
हा हा, थांब ना.
वडापाव, तुला एक वडापाव, वडापाव.
चिकन लॉलीपॉप बोललं.
सरळ बस पहिलं.
शौनकला एक वडापाव.
शिस्तीत बस.
एक वडापाव शौनकसाठी. हो, मी माझे मेनू दिले असं, तुम्ही तुमचे मेनू द्या. स्टार्टर दे. कोणी ती कबाब होय का विचारतात. प्रज्ञा, हे दे ते दे. अंकू, तू काय ऑर्डर देऊच नाही, तू आमच्याकडे मेनू कार्ड दे.
हा, मी थांब ना.
अगं, मला ऑर्डर तर देऊ दे.
मेनू कार्ड बघून घ्या तुम्ही.
स्टार्टर बोलतो.
हा, स्टार्टर दिदी झाले मग तुझे का अजून काय सांगायचं?
बटर गार्लिक, एक माणके रवा.
रवा ना.
चना, चना.
चणाक रवा आणि मानके बटर गार्लिक. हा, बटर गार्लिक.
चिकन लॉलीपॉप एक.
आणि काय?
तंदुरी सांगा.
नो, पोट फुगता तंदुरी.
एक फुल तंदुरी बोलो.
नो. अंकिता, अगो ह्या सांगा होते मग तू मासे बघू गेले, मग मासे घे. तुला ह्या काय सांगा का? हे बघा यांची पाणी बॉटल स्वतःच्या नावाची, कॅच क्युझिन. बरी वाटता बघू. एअरपोर्टवर असले तिथं बाटली तशी आहे. आणि आमची मंडळी जेवणाची वाट बघता, दमली या वाट बघून. जेनिक झोप येता, प्रज्ञा काय भूक लागली, मग बाकी मोबाईललाच गेली. बाहेरची मात्र लाइटिंग सुंदर आहे. खूप सारे रील बघून आम्ही इल्लू. शौनाक, काय पाहिजे? काय? मटन. अरे मटन सांगायचा राहुला जेनी.
काय असं?
ए, दोन ना, एक भेटणार. आमच्या पहिले डिश इली लॉलीपॉप. सानूला नको वाटतं. त्यांनी ताव मारूक सुरुवात केलेलो हा. गो प्रज्ञा घे, आमका दोघांमध्ये योग्य घे गो. मानसिक दी.
थांब तरी जरा पुढे सरक ना जरा.
खांग ना मग, सांग नाही का, कारण त्यांनी कोणतरी सांगलेला क्रिस्पी बरी लागता. प्रॉन्स रवा फ्राय, एक चिकन क्रिस्पी आणि एक लॉलीपॉप.
सुनील घे.
कसा आहे रे शौनाक लॉलीपॉप? कसा आहे? सानू, कसा आहे? हा.
घ्या गो. तुला काय देऊ? घ्या, घ्या.
माका नको, त्यांका घेऊन ये. तुका आता घे ना आत मधला टिक्का. टिक्का का मग होते? टिक्का खाते मग.
चालेल.
खाणार आहेस हे? माझी आवडती डिश स्क्विड्स बटर गार्लिक. हा फ्रेंच फ्राईज घ्या तुम्ही. जेनीला पण ते फ्रेंच फ्राईज हवे तर. सानूला दे. सानू फ्रेंच फ्राईज खाणार. सगळे स्टार्टर ताव मारतात. मेन कोर्सला मग सगळी ब्याव म्याव करतली हत. बघा आमची गँग. आणि हळूहळू हॉटेल भरता. माझी डिश करी राईस हा का? तुम्ही बाकीचा द्या, त्या रोटी खाताला प्रज्ञा, नाही तर ता नाही खावचा. आमका करी राईस असलो तर. प्रज्ञा खाताला रोटी. तू काय खातले ता बाई सांग. चालता मा. घे प्रज्ञा, तुझी डिश इली. गो पहिली तुका काढून घे. अहो घे मग तुझा. मग ते परत राहतले उपाशी. तेव्हा बच्चे कंपनीने ऑर्डर दिली न्यूडल्स इलिया. जरा बरोच वेळ लागलो ऑर्डर येऊ. जेवण बरं आपण वाईज वाईज स्लो येता, फास्ट येऊ वया. शौनक कसा आहे रे? खाल्लं का तू? कंकू आणि ताटा सुकून दमली. जेव काय यांचा येणार नाही. ताट आमचा सुक दिला.
पण आईस्क्रीम
300 रुपये कशी आहे?
ते ब्रेसलेट बनवलेले त्याचे.
बघूया आता.
5 ब्रेसलेट होते ना त्याने, 150 झाले. 5 त्रिक 15, 150. आणि मला हे
काय करते लाडो?
टोटल 300 रुपीज दिले मला.
बरोबर आहे, तसंच गोल फिरवायचं.
नूडल बाबू, तू नूडल्स खाणार ना सगळे?
मेनू काय बेगीन येणार नाही म्हणून आम्ही वैतागाने दोन मेनू सांगितले लवकर येण्यासारखे. कोकम सोडा आणि फ्रेश लाईम. मानसीचा काय फ्रेश लाईम? मानसीन फ्रेश लाईम सांगला, आम्ही म्हटलं कोकम सांगूया. तोपर्यंत करतलंय काय ठीक हो. बघ कसा आता, बघ टेस्ट कर. बघूया मॅडम काय आणतात, बरा काय वाईट हा? कसा
खा सगळं खा.
तोपर्यंत हे खातात.
हा.
हा बरा बरा. हा, हे बघा, हे असे एक कलाकार.
माका ना लिंबू सरबत चांगला असला ना तर.
तोंडात घेतलंय ना की तर पूर्ण संपापर्यंत असं ना पीस जाऊन ठेवायचं.
अगो दमल्यावर तसाच जाता लिंबू सरबत दमले असलंय ना.
वाव, नूडल्स मस्त आहेत ना शौना? खा.
कसे आहेत बाबू नूडल्स?
सानू कसं आहे?
अति थंड असतात.
जरा थंड.
आणि आमचो आता मेन कोर्स इल्लो हा मुर्ग मसल्ला.
सगळं देणार, जरा थांबा. जरा थांब ना.
आणि रोटी या सकाळी उरला तर चपात्या.
आम्ही असो.
रोटी मस्त दिसतात गो, सॉफ्ट रोटी काढल्या वाटतं.
टाकते, जरा थांब तरी.
काय गो प्रज्ञा, रोटी मस्त दिसतात, सॉफ्ट रोटी आहेत वाटतं.
तेवढं देऊ पीस?
तुला देऊ?
कुठे आहे स्ट्रॉबेरी? माका जरासा एकच रोटी. हाय गो, त्यांच्यानी सुरू केला आडे. प्रज्ञा माका एका रोटीचा दिया, जास्त नको.
बस.
मी जाय जास्त, मी राईस. जेनीचा काय आला दमला? ए बाबा, ती रंगवू नको, ती आहे जे आता फटाफट.
आता माझा बाबू बघ कसं पटापट संपवणार.
होय, सांगूया सांगूया, थांब. हो, मस्त सोलकढी इलेली आता. मानसी बिर्याणी उघड गो, प्रॉन्स बिर्याणी मडक्यात. काय पाहिजे?
रोटी पाहिजे का तुम्हाला?
ए पण रोटी होई.
सांगतो सांगतो, पाहिजे झाली तरी. ते आहेत दोन रोट्या गरम म्हणूनच खाऊ दे, मग सांगूया.
किती सांगू अजून?
नाही, आधी संप नाही, संपले आधी. माका नको रोटी बिटी काय. प्रज्ञा गाणी बघ काय तर. मानसी विचार, दादा विचार. सिनेमॅटिक मध्ये.
त्यांका सांगा एक रोटी घे म्हणून.
हे बघा, सगळ्यांचं आता जेवणावर ताव मारून झालेलो हा.
बोले तीन का आतमध्ये. बिर्याणी पाहिजे का?
नाही नाही, पार्सलाक टाकते. उद्या सकाळचा नाश्ता झालेलो हा. आजचा उरलेला मुर्ग मसाला आणि सकाळचे चपाते आणि ही बिर्याणी उद्या सकाळी नाश्ता जाता. आणि सगळ्यांचं ताव मारून झालो आणि दमान बसली आहेत. हे जेवण कसं होतं शौनक? हा प्रज्ञा गो, अंकिता, जेवण कसं होतं? मानसी, जेनी, हा तिथला डेकर दिता. थंडी असा बाहेर वारो लागता गो.
मटनची नाही खाई आणि नाव विचारलं.
मामी काय गजाली सांगतात.
बनवूया घरी, बनवूया ना.
अड्ड्याच्यात काय ठेवूया?
फुलं लावूया.
मामी काय गजाली सांगता या.
मी पण किती उंच गं तुझ्यापेक्षा.
हे बघा, गाडी चालवतात. ए सौनक, ती बघ गाडी चालवत आहेत. काढला सानूने फोटो. मग दीदी खय आईला? दीदी थांब. आमचा उरलेला पार्सल इला, उद्याचा नाश्तो. चला तर आता आम्ही चाललो घरात. चले जन्मास हो चल. अरे बिल रावला. गर्दी भरली तशी हॉटेलात. मोजून ये. शी. का लागो?
काय नाही, वाट बघते.
कोणाची? माझी?
हो, तुझीच.
काय?
चल, आईस्क्रीम खायचंय ना?
नाही अडे आईस्क्रीम.
मग घेणार ना.
मिळतं ना, पण ती नको खाव.
अरे हा, बस बस बस.
काय खरं नाही गाडी त्यांच्या.
मामाकडे बघ, मामाकडे बघ.
अरे बघा रे. हा, झाला झाला. हसा हसा हसा.
तिकडे बघ, तिकडे बघ, स्माइल कर. अरे खडे चढत, तिकडे बघ, स्माइल.
गोला ती हात धर, काय धरलं. अरे बघा जेनी. हे लाडो मॅड ती.
धर धर धर. सीट या दादा, ती धरते का?
उघडतो.
चल चल, उचल.
झालं, शांत राहिलो फोटो एकदम शांत.
शांत यांची बडबड खूप. असा रॉबर्ट घालून यांचा झालेला हा. आता आम्ही चाललो घरा. हे काय?
लॉलीपॉप भेटला.
ए धरा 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 देखा.
अरे नाही काय घे.
दोन दोन प्लेट लॉलीपॉप दे.
ही थांबते, ही थांबते.
तुम्ही थांबतो का? दोन प्लेट लॉलीपॉप दे. उद्या जावा तुम्ही.
प्रज्ञा, चावी घेतली गाडीची.
काकांना बाय करा.
बाय करा, चला.
Good night.
Good night.
Take care, take care, bye bye.
चला, बाय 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 बाय.
Bye bye.
चलो घर पे.
हो, हळू हळू, रस्त्यावर जाऊ नका.
हे गाडी बघा रे. सानूची मम्मी आहे सानूची मामी काळी.
लाडकी मामी.
मामी काळी.
आय गाडीची चावी कुठे आहे गो? यांचा फोटोशूट काय सपना नाही.
सांग त्याला.
हा बघा.
त्याला सांग काय ते, काय पण बोलतो.
काय किती आहे बाबा? मोबाईल घ्यायला पैसे देणार?
चला तर तिथे आपण बोलूया काय बोलायचं.
तर मंडळी, आजचा आमचा जेवणाचा बेत उत्तम झालेला आणि व्हिडिओ मस्त झालेलो आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच आमच्यासोबत राहा. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू.
काय करा?
हा, जेवण कसं होतं शानू?
छान.
ए bye bye.
Bye bye.